पण त्याच मराठ्याच्या लक्षात आलं की मी ज्याच्यासाठी जीव द्यायला तयार होतो त्यानं माझा विश्वासघात केलाय, हे जर त्याच्या लक्षात आलं तर तो जीव घ्यायलाही मागं पुढं बघत नाही. हे फाहियान म्हणतात, मी नाही म्हणत, हे फाहियान म्हणतात. किती आजपासून हजारो वर्षाखाली 6व्या शतकात हे तुमचं मराठ्याचं केलेलं वास्तव चित्र आहे. आणि म्हणून आम्हाला कधी कल्पनाच वाटली नव्हती की आम्ही नेहमी मातीसाठी लढणारी माणसं होतो. या मातीवर ज्या ज्या वेळेला संकट येईल त्या त्या वेळेला माझा मराठा समाज आक्रमक होऊन युद्धात उतरत होता. आम्हाला कधी जातीसाठी लढावं लागेल याचं स्वप्नही आम्ही बघितलं नव्हतं, कारण आम्ही नेहमी मातीच्या संरक्षणासाठी लढलोय. इथं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचं आयुष्य पणाला लावलं. शंभू राजांनी तर या मातीच्या रक्षणासाठी अरे स्वतःचा जीव बलिदान दिला, ते मातीसाठी लढले. पण आम्हाला आज मातीबरोबर जातीसाठी बी लढायची दुर्दैवी वेळ या देशामधल्या शासन व्यवस्थेमुळं आणि आम्ही निवडून दिलेल्या बेजबाबदार लोकप्रतिनिधीमुळं आमच्यावरती आलेली आहे. हे आता नाकारायचं काही कारण नाही. आणि म्हणून मी 2 महिन्याखाली सांगितलं होतं, मी काय तत्ववेता नाही, भविष्यवेता नक्कीच नाही, आणि भविष्यावर आपला विश्वासही नाही. कारण शंभू राजे म्हणतात, ज्यांच्या मनगटात ताकद आणि बुद्धीत बळ नसतंय अशी लोक स्वतःचा अपयश झाकण्यासाठी भविष्याचा सहारा घेत असतात. आणि म्हणून मी 2 महिन्याखाली सांगितलं होतं, आता मराठ्यात अंतर्गत युद्ध चालू झालेलं आहे आणि आमचं युद्ध हे बाहेरच्या कुठल्याही जातीशी नाही. आमची लढाई सरंजामदारी, निजामी, मोगली, पेशवाईच्या ताटाखालचं मांजर झालेल्या मराठा लोकप्रतिनिधीच्या विरोधात आमची सामान्य छत्रपती शिवरायाच्या रयतेची लढाई चालू आहे. म्हणजे श्रीमंत मराठा वर्सेस गरीब मराठा ही आमची लढाई चालू आहे. कारण आम्ही शीर्षक काय टाकले, हा, ही लढाई कोण्या धनदांडग्यासाठी नाही, ही लढाई मातीत पिचलेल्या गरीब रात्रंदिवस जो मातीशी प्रामाणिक राहून देशाची सेवा करतो अशा माणसावर संकट आले आणि त्याच्यामुळे आम्ही आमची लढाई चालू केलेली आहे. गरीब मराठ्यांची श्रीमंत मराठ्याच्या विरोधात लढाई चालू आहे.